तुम्ही पावसाळी पर्यटनासाठी गोव्यात येण्याचा प्लॅन करत असाल तर इथल्या हवामानाचा अंदाज घेऊनच प्रवासाला निघा, कारण सात जुलैपासून मुसळधार पावसानं गोव्यासह कोकण किनारपट्टीत थैमान घातलंय. आज अठरा जुलै रोजीही अतिमुसळधार पावसानं गोव्याला झोडपून काढले. तर हवामान खात्यानं पुढील दोन दिवस पुन्हा रेड अलर्ट जारी केला आहे. याचा परिणाम म्हणजे महाराष्ट्र तसंच कर्नाटकातून गोव्याच्या दिशेने येणारे बहुतांश मार्गावर दरडी कोसळण्याच्या घटनांचं सत्र सुरू आहे. ठिकठिकाणी नद्या नाली तुडुंब भरून वाहत आहेत. कोकण रेल्वेची सेवाही विस्कळीत आहे. गेले आठवडाभर डझनभर गाड्या ऐनवेळी रद्द करण्यात आल्या आहेत. काही गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आले आहेत, तर विमानसेवाही अधूनमधून विस्कळीत होत आहे. गोव्यातील धरणं पूर्ण भरली असून नद्याही ओसंडून वाहत आहेत. पणजी, म्हापसा, मडगाव शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी साचलं असून वाहतूक मंद गतीनं सुरू आहे. ग्रामीण भागात पडझडीच्या घटना सुरू आहेत, तर काही ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसलंय. पावसाचा तडाखा बसत असल्यानं मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी जंगली भागातील धबधबे, तळे या ठिकाणी कोणीही जाऊ नये असं आवाहन केले. ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.